फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर 9766249071 वर.
तीन बायका आणि फजिती ऐका हा चित्रपट तुम्ही पाहिला असेल. अगदी धम्माल उडवून देणारा हा मकरंद अनासपुरेंचा चित्रपट मराठी सिनेसृष्टीत गाजला आणि अनेकांना भावला देखील. मात्र हा चित्रपट काल्पनिक कथेवर आधारित आहे आणि तीन लग्न करण्याचा विचार सर्वसामान्य व्यक्ती कधीच करणार नाही, कारण कायद्याचा कचडा त्याला चांगला माहिती आहे. मात्र हा प्रताप चक्क एका पोलीस उपनिरीक्षकानं केलाय. धक्कादायक म्हणजे पोलीस उपनिरीक्षकाचं पहिलं लग्न झालं असताना ही माहिती लपवून बेकायदेशीररित्या दुसरं लग्न यांनी केलं. आणि महाशय एवढ्यावरच न थांबता त्या बायकोशी भांडण होते म्हटल्यानंतर तिसरंही लग्न केलं. त्यामुळे कोल्हापूर पोलीस दलातील या उपनिरीक्षकाची आता राज्यभरात चर्चा सुरू आहे. नेमकं झालंय काय, काय आहे प्रकरण, पाहूया विस्तारानं. कोल्हापूरच्या शिरोळ पोलीस ठाण्यात इम्रान मुल्ला हे पोलीस उपनिरीक्षक म्हणून कार्यरत आहेत. मुल्ला यांचा आफरीन यांच्याशी 2019 दरम्यान निकाह झाला. दरम्यान इम्रान मुल्ला हे गोंदिया येथे सेवा बजावत होते. यावेळी तक्रारकर्त्या आफरीन मुल्ला यांच्यासोबत त्यांचे सातत्याने वाद होत. त्यामुळे आफरीन यांनी शारीरिक आणि मानसिक छळ होत असल्याचा दावा करत गोंदियातील केशरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केला. गुन्हा नोंद झाल्यानंतर इम्रान मुल्ला यांना सेवेतून निलंबितही करण्यात आलं. दरम्यान पत्नी आफरीन मुल्ला यांनी पाठपुरावा केल्यानंतर 2015 साली इम्रान मुल्ला यांचं पहिलं लग्न झालं असल्याची माहिती मिळाली. मात्र कायदेशीररित्या घटस्फोट न झाल्याची माहिती न देता इम्रान मुल्ला यांनी आफरीन यांच्याशी विवाह केल्याची माहिती यात समोर आली. मुल्ला इतक्यावरच न थांबता 23 जून 2024 रोजी ते तिसरं लग्नही त्यांनी केलं असल्याचं समोर आलं. यामुळं आफरीन मुल्ला यांनी आपल्यासोबत कायदेशीर तलाक न झाल्याने त्यांनी कराड पोलीस ठाण्यात आपली फसवणूक झाल्याची तक्रार दाखल केली. मात्र कोणतीही कारवाई होत नसल्यानं अखेर त्यांना RTI म्हणजेच माहिती अधिकाराखाली पोलीस प्रशासनाकडे पाठपुरावा करावा लागला. यानंतर पोलिसांनी उपनिरीक्षक इम्रान मुल्ला यांच्याकडे चौकशी केली असता सुहाना कुमार हिच्याशी माझं लग्न झालेलं नाही, ती माझी मैत्रीण आहे असा खुलासा त्यांनी केला. मुस्लिम कायद्यानुसार तिहेरी तलाकची कायदेशीर नोटीस पाठवून आपण लग्न केल्याची माहिती देखील यावेळी चौकशी दरम्यान इम्रान मुल्ला यांनी दिली. त्यामुळे तिसरं लग्न मी कायदेशीररित्या केलं असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. पोलिसांनी केलेल्या तपासात इम्रान मुल्ला यांचे सुहाना कुमार हिच्याशी घनिष्ठ संबंध असल्याचं उघड झाले. शिवाय एका प्रकरणात सुहाना कुमार यांनी इम्रान मुल्ला यांच्याशी लग्न झाल्याची कबुली देखील दिल्याची माहिती समोर आली आहे. सध्या इम्रान मुल्ला आणि आफरीन मुल्ला यांच्यातील तलाक प्रकरण हे न्यायप्रविष्ट आहे. त्यामुळं इम्रान मुल्ला यांनी आतापर्यंत 3 वेळा लग्न केले असल्याची पोलीस तपासात माहिती समोर आले. त्यामुळे स्वतःच्या बायकोला फसवून आणखी 2 लग्न करणाऱ्या पोलीस उपनिरीक्षकाला गुरुवार दिनांक 10 एप्रिल रोजी सेवेतून निलंबित करण्यात आलं. इम्रान कोल्हापूरच्या शिरोळ पोलीस ठाण्यात पोलीस उपनिरीक्षक पदावर कार्यरत होते. त्यांच्या लग्नाच्या बायकोने त्यांच्या विरोधात दिलेल्या तक्रारीनंतर ही कारवाई करण्यात आली आणि या पोलीस उपनिरीक्षकाला सेवेतून निलंबित व्हावं लागलं. या महाशयांबद्दल चार ओळीत सांगायचं झाल्यास इम्रान मुल्ला या पोलीस उपनिरीक्षकाचं पहिलं लग्न झालं असताना ही माहिती त्यांनी लपवून बेकायदेशीररित्या दुसरं लग्न केलं. दुसऱ्या बायकोशी भांडण होऊ लागल्यानं यांनी तिसरीशीही लग्न केलं. हे लक्षात आल्यानंतर उपनिरीक्षकाच्या बायकोने पाठपुरावा केला आणि तपासाअंती कोल्हापूर पोलिसांनी इम्रान मुल्ला यांना निलंबित केलं. मात्र या प्रकरणाने इम्रान मुल्लांवरील कारवाईची चर्चा आता संपूर्ण पोलीस दलात सुरू झाली. अगदी तीन बायका आणि फजिती ऐका याप्रमाणेच. ही झाली एका पोलीस उपनिरीक्षकाची गोष्ट. मात्र कायद्याचं पालन करण्यासाठी समाजाला आदर्श घालून देणारा हा पोलीस निरीक्षक जर कायद्याला पायदळ घेऊन असा वागणार असेल तर समाजानं यातनं काय बोध घ्यावा? आणि पोलिसांनी ही कारवाई करण्यास इतकी दिरंगाई केली, याला जबाबदार कोण? काही महिलांचं यात शोषण झालं असल्याचा संशय आहे, तर त्यांच्या शोषणाला जबाबदार कोण? हे व्यवस्थेसमोरचे प्रश्न आजच्या घडीला आवासून उभे आहेत. या प्रश्नांचं उत्तर आजच्या घडीला मिळत नाही आहे. मात्र न्यायदेवता त्यांना नक्की न्याय देईल, त्या महिलांच्या शोषणावर नक्की न्याय देईल याची खात्री बाळगूया आणि इथंच थांबूया. धन्यवाद.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर 9766249071 वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा.